Crystal Clear News आपलं स्वागत आहे. हा म्हणतो मला नको, तो म्हणतो मलाही नको, तोही म्हणतो मलाही नको, कोणालाच नको. काय मुख्यमंत्रीपद? मुख्यमंत्रीपद आता कोणालाच नाही पाहिजे. विचार करा, ज्या मुख्यमंत्रीपदासाठी इतकं सगळं झालं ते मुख्यमंत्रीपद आता कोणाला नको आहे. कसं मुख्यमंत्रीपद म्हणजे आता टांगती तलवार झालेली आहे, समजत नाही काय करायचं. मुख्यमंत्र्यासाठी, मुख्यमंत्री पदासाठी मागच्या 5 वर्षात काय काय झालं ते तुमच्या लक्षात असेलच कदाचित. एकेकोरपणा करणारी भारतीय जनता पार्टी त्यावेळेस मुख्यमंत्रीपद जर दिलं असतं तर हे सगळं झालं नसतं. त्यानंतर हट्टी शिवसेना म्हणजे हट्टी ठाकरे साहेब, आणि त्यानंतर कसं तरी महाविकास आघाडीचं बनलेलं सरकार ते पण इगोपोटी तोडून फोडून टाकलं. त्याच्यानंतर पार्ट्या फोडण्यात आल्या, सुरतेला पलायन करण्यात आलं, गुवाहाटीला मुक्काम करण्यात आला, चिन्ह पार्ट्या अस्ताव्यस्त सगळं झाल्यानंतर, तेवढं सगळं झाल्यानंतर कसं तरी सरकार स्थापन झालं. ते झाल्यानंतर अजून एक पार्टी तोडली फोडली गेली. महत्वाकांक्षा, हट्ट, जिद्द या सगळ्या गोष्टीमध्ये लोकशाहीचा गळा दाबला गेला. लोकांच्या मतात, जे लोकांनी जो मतदानाचा अधिकार वापरला होता, ज्या पर्टिक्युलर किंवा ज्या व्यक्तीला त्यांनी मतदान दिलं होतं त्या व्यक्तीपर्यंत त्याचं मत पोहोचलं तरीही त्याचा काही उपयोग झालेला नाही. कारण ज्यांनी त्याला मत दिलं होतं तो दुसऱ्या पार्टीला जर पार्टी सोडून दुसरीकडे गेला असेल तर त्या मताचा अर्थ नाही. म्हणजे काय, इथं विचारधारा, लोकशाही, संविधानाचे जे तत्व सगळ्याची पायमल्ली केलेली आहे. शिवाय संविधानिक पद, राज्यपाल पद ह्याला पण पपेट बनवण्यात आलं आहे. एवढं सगळं झाल्यानंतर आता मुख्यमंत्रीपद कोणालाच नको आहे. शिंदे साहेबांचा चेहरा दिलेला नाहीये. पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून पुन्हा येण्याच्या प्रयत्नात इतकं सगळं करून देवेंद्र फडणवीस साहेब आता येणार नाहीत. त्यांनी सांगितले की मी पण मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये नाही. मग कोण? अजित पवार पण स्वतःच नाही आहेत रेसमध्ये, कारण अजित पवारचं तेवढे संख्याबळ येणार पण नाही आहे, पॉसिबल पण नाही. उद्धव ठाकरे स्वतःच म्हणतायत की ज्या पक्षाला बहुमत असेल, म्हणजे ज्या पक्षाचं संख्याबळ आहे तात्विकदृष्ट्या किंवा लोकशाहीच्या दृष्टीने ते बरोबर पण आहे, त्याच पक्षाचा मुख्यमंत्री होईल. शरद पवार साहेबांच्या मनामध्ये काय आहे हे कुणालाच सांगता येत नाही असं अजित पवार स्वतःच म्हणाले होते. मग राहिलं कोण? काँग्रेस. काँग्रेसचे निर्णय तर दिल्लीतून आलाकमान करतात. मग कोण? मग मुख्यमंत्री कोण होणार? बघूया 23 तारखेला रिझल्ट येणारच आहे, मुख्यमंत्री होणारच आहे. कसं? कदाचित कुणी आपल्यापैकी तर नाही होणार का अचानक आपल्यासारखा? कदाचित कुणी आपल्यासारखा तर नाही होणार असा एक जनप्रतिनिधी जो अगदी सामान्यातला सामान्य असेल, असं होईल का? बघूया काय काय होतंय ते. निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणत्याच पार्टीनं दिलेला नाहीये. अर्थ चेहऱ्यावर जी निवडणूक लढली जात होती किंवा चेहरा पाहिजे चेहरा पाहिजे हे जे काही होतं ते कुठं गेलं? म्हणजे चेहऱ्यावरती पंतप्रधान पद, चेहऱ्यावरती मुख्यमंत्री पद असं होतं. मला तर असं नाही आठवत की लोकशाहीमध्ये किंवा संसदीय लोकशाहीमध्ये की चेहरा डिक्लेअर आधी करतात, असं नाही होते. ह्याच्या आधी कधी चेहरा डिक्लेअर केला जात नव्हता. समानातील एक अशी नेत्याची व्याख्या आहे. अशी मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान यांची व्याख्या कशी आहे? लोकांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी निवडलेला, म्हणजे त्या समान प्रतिनिधीमधला एक समान, त्या समानातील एक हा मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान होतो. चेहऱ्याची प्रथा कुठून आली? आता ती चेहऱ्याची प्रथा मागं पडली. ह्या निवडणुकीमध्ये कुणीच आपला चेहरा दिलेला नाही. ज्यांना चेहरे पाहिजे होते त्यांनी पण नाही दिला, जे चेहरे देत नव्हते त्यांनी तर नाहीच दिलेला. मग चेहरा कोण? प्रश्नचिन्ह. धन्यवाद. तुम्ही विचार करा आणि मला पण कळवा चेहरा कोण. कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा.